आपल्या शहरातील, जिल्ह्यातील आणि राज्यातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Marathi Majha news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
शेतातील तुटलेल्या विजेच्या ताराच्या स्पर्शाने शेतकरी महिलेचा मृत्यू. विद्युत वितरणाच्या भोंगळ कारभारामुळे विद्युत तारेचा शॉक लागून मृत्यू झाल्याची धक्कादायक घटना संग्रामपूर तालुक्यातील दुर्गादैत्य शेत शिवारात घडली. बुलढाणा जिल्हा संग्रामपूर तालुक्यातील दुर्गादैत्य शेत शिवारातील गट क्रमांक 101 मध्ये महिला शेतात काम करीत असताना विद्युत वितरण विभागाचा भोंगळ कारभारामुळे विद्युत पोलवरील शेतात तुटलेल्या ताराचा स्पर्श झाल्याने महिलेचा मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना आज 21 ऑगस्ट रोजी दुपारी 1 वाजेदरम्यान दुर्दैवी घडली आहे. सुलोचना उर्फ वनमाला गजानन कारोळे, वय 65 वर्ष, रा. दुर्गादैत्य, तालुका संग्रामपूर, जिल्हा बुलढाणा असे मृतक शेतकरी महिलेचे नाव आहे. मिळालेल्या माहितीनुसार शेतामध्ये काम करत असताना विजेच्या तारेचा शॉक लागून शेतकरी महिलेचा जागीच मृत्यू झाला. सदर महिला नेहमीप्रमाणे आपल्या शेतात शेतीच्या कामासाठी गेल्या होत्या. मात्र शेतातील विजेच्या पोलवरून तुटलेल्या तारेचा अचानक स्पर्श झाल्याने त्यांना जोरदार विजेचा धक्का बसला. त्यात त्या जागीच कोसळल्या व त्यांचा मृत्यू झाला. या घटनेनंतर ग्रामस्थांनी वीज वितरण कंपनीच्या हलगर्जी व बेजबाबदार कारभारावर तीव्र संताप व्यक्त केला आहे. तामगाव पोलिसांनी भेट देऊन पंचनामा केला व वरवट बकाल येथील ग्रामीण रुग्णालयात महिलेवर रात्री उशिरा शवविच्छेदन करण्यात आले. मोठ्या प्रमाणात रोष व्यक्त करून ही घटना वीज वितरण यंत्रणेचा भोंगळ कारभारामुळे घडली असल्याचे आरोप शेतकऱ्यांनी केले आहे. या घटनेमुळे परिसरात हळहळ व्यक्त होत असून शेतकऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे. ही महिला अत्यंत गरीब असून घरातील कर्ता होती. या महिलेच्या पश्चात एक मुलगा, 4 मुली आहेत. ही दुर्दैवी घटना घडली असून कुटुंबाला मदत देण्याची मागणी होत आहे. दयाल सिंग चव्हाण, संग्रामपूर, बुलढाणा.
इलेक्ट्रिक बोर्डाच्या भोंगळ कारभारामुळे पावसाळ्याच्या दिवसात हवापाणी सुटल्याने तार पडतात, विजेचे तार तुटून पडतात. यांना कंप्लेंट द्यायला गेलो तर एक म्हणतात की आमच्याकडे ते नाही आहे, ते तुम्ही गावातून करून टाका. गावात गेलं तर ते म्हणतात आमचं रिकाम पण नाही, आम्ही कुठून कुठून करा, आम्हाला का पगार आहे असं म्हणून हे तार ज्या तारा तुटलेल्या असतात जंगलामध्ये, बगीचामध्ये दिसत नाही, त्या जंगलामध्ये तार कुठे तुटलेला आहे. अशीच आमची एक बाई अत्यंत गरीब हलाखीच्या परिस्थितीत असणारे कुटुंब, आज ती बाई एकुलती एक एकटीच बाई करता असता त्या घराची, त्या बाईचा या इलेक्ट्रिक बोर्डाच्या मनमानी कारभारामुळे तिचा जीव गेला.
कुठची घटना आहे?
ही घटना दुर्गादेत येथील आहे. दुर्गादेत शिवारात गट नंबर 101मध्ये
शेतात
सकाळी बाई कामाला गेली असता तिला तो तुटलेला तार दिसला नाही आणि ते तारा तारचा शॉट लागून ती मरण पावली. तरी तिच्या त्या कुटुंबाला, तिला एक छोटा मुलगा आहे, त्या मुलाचं काहीतरी आता उदरनिर्वाहासाठी या इलेक्ट्रिक बोर्डाने त्याच्याकडं काहीतरी रोजगार, आर्थिक रोजगार देऊन त्याचं काही हे करावं अशी आमची सर्व गावकऱ्यांची मागणी आहे.
असून माझ्या गावठात नसून तर शेतीपर्यंत मी सर्व सर्व विषय मांडू शकतो. MSEBचे गावठाण दुर्गादित्य इथं DPवर डायरेक्ट कनेक्शन टाकलेले आहे. म्हणजे ते काय म्हणतात ते ABC हरण गॅप हे डायरेक्ट आहे. या डायरेक्ट असल्याच्यानं गावात काही ॲक्सिडेंट झाला तर कोणी वाचू शकत नाही. तसेच आज दुर्गादेश शिवारामध्ये गजानन शंकर कारोळे यांची मिसेस आणि विकास गजानन कारोळे याची आई ही दुर्दैवाने या MSEBच्या मनमानी कारभारामुळे मृत्यू पावली. शेतात गेली असताना विजेचा तार तुटला असता त्याच्यावरती विटेचे दोन इकून दोन दोन साईडला विटा टाकलेल्या आहेत. त्या विटेचं पार्किंग झाल्याच्याने ओला पावसाळा चालू आहे, पावसाळ्यात त्या विटेचे पार्किंग झाले, त्यानंतर तार तुटला. तार तुटला या महिलेला माहीत नसताना हे काम करत गेली. त्या ठिकाणी योगायोग हे बाई जात असताना तिला त्या तारेचा स्पर्श झाला आणि तिचा दुर्दैवी मृत्यू झाला. याला सर्वस्व MSEB जबाबदार आहे असं मी ठणकावून सांगतो आणि MSEBचा मनमानी कारभार कुठंतरी बंद व्हावा असंही मी ठणकावून सांगतो. त्यानंतर बी एक कारण मेन आहे, MSEBत आम्ही जातो, तक्रारी नोंदतो, यानं प्रायव्हेट लोकं ठेवलेले आहेत. याला विचारतो असताना हे म्हणतात बुवा मग निधी नाही आहे, आम्ही हे काम करू शकत नाही आहे, हे कामं कसे करावे, तर आमच्या गावात येऊन हे दुर्दशा पाहावी. MSEBचे आमच्या MSEBला आमच्या हात जोडून विनंती आहे, असे ॲक्सिडेंट याच्यापुढे होऊ नये.